Premache rang aale bahruni पर्व दुसरे भाग दुसरा. गोव्यातील एका आलिशान बंगल्यामध्ये. कुठे गेली ती? दहा महिने झाले, अजून तुम्हाला ती भेटली नाही? एक व्यक्ती रागात फोनवर बोलत होती. समोरून काहीतर बोलाल गेलं की तुम्ही कारण सांगणं बंद करा आधी. श्श्श, मी तुम्हाला काम करण्याचे पैसे देतो, ना की कारण सांगण्याचे. तो अजूनही रागात बोलत होता. मला पुढच्या पंधरा दिवसांमध्ये ती माझ्यासमोर पाहिजे, नाहीतर I will kill you, got it? आणि त्याने रागाने मोबाईल फरशीवर फेकला. तसा मोठा आवाज होऊन मोबाईलचे तुकडे तुकडे झाले. लगेच एक नोकर येऊन फरशी साफ करू लागला. तो होता रुद्र, एका गर्भ श्रीमंत वडिलांचा स्वार्थी मुलगा. प्रॉपर्टीसाठी त्याने आपल्या आई वडील व बहिणीला मारून टाकलं होतं. त्याला वाटलं की सगळे अडथळे दूर झाले आहेत, पण दहा महिन्यांपूर्वी त्याला समजले होते की त्याची बहीण जिवंत आहे. तेव्हापासून तो तिला शोधत होता, पण आजपर्यंत ती सापडली नव्हती त्याला. म्हणून तो चिडला होता. कारण असं वाटतं की त्याला कळालेलं होतं, त्याला जाणीव होती आपल्या बहिणीची जिवंत असण्याची. रुद्रचे आयुष्य ऐशोरोमात सुरू होते, पण लीगली तो त्या प्रॉपर्टीचा मालक नव्हता हे त्याला माहिती होते. पुढे जाऊन बहीण परत आली आणि प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागू लागली तर? हिस्सा नाही, ही सगळी प्रॉपर्टी तर तिच्याच नावावर आहे. ती आली की मग आपण पुन्हा रस्त्यावर येऊ, या विचाराने तो जास्तीच काळजीत होता. आणि आपली माणसं त्याने बहिणीला शोधण्यासाठी पाठवली होती. मुंबईमध्ये एका छोट्याशा घरामध्ये त्यांनी एक व्यक्ती खुर्चीवर बसून फोनवर बोलत होती असे बघितले. हॅलो, झालं काम? हो झालं, मी कॉल करणारच होतो तुम्हाला. काय माहिती मिळाली तिच्याबद्दल? लवकरच सांगायचं होतं ना. एक व्यक्ती आहे जी त्यांच्या अवतीभोवती फिरताना दिसते. मला वाटतं तो मॅडमांच्या पार्टीवर आहे. कोण आहे तो? ओळखता का तुम्ही त्याला? मग त्याचा फोटो दाखवा आम्हाला, ओळखत असणार तर.
नाही, पण लवकरच कळेल की कोण आहे तो, कारण माझी सर्व खबरी मी त्याच कामासाठी लावलेली आहे. ओके, लक्ष ठेवा त्याच्यावर. मालकाचा जीव वसला आहे त्यांच्यामध्ये. हो, नक्कीच साहेब. तो इसम उठला व बेडवर झोपलेल्या आपल्या मालकाकडे गेला. मालक, काही बी काळजी करू नका. ताईसाहेब बऱ्या आहेत. तुम्ही लवकर ठीक व्हा, म्हणजे आपल्याला ताईसाहेबांचा कड जाता येईल. तो इसम आपल्या मालकाशी बोलत होता, पण बेडवर झोपलेली व्यक्ती काहीही न बोलता, न काही हालचाल करता फक्त छताकडे पाहतच पडून होती. सावित्री, लक्ष दे मालकांकडे. मी आलो बाहेर जाऊन जरा. काही लागलं हवं तर दे त्यांना. असं म्हणून तो इसम घराबाहेर पडला. आधी, चल जेवायला. साहिल आदित्यच्या कॅबिनमध्ये येत बोलला, पण त्याला आधी कॅबिनमध्ये दिसला नाही. साहिल मनातच विचार करू लागला, हा कुठे गेला असेल आता, तेही न सांगता. साहिल तसाच बाहेर आला आणि शिपाई पवारांना बोलवलं. पवार साहेब कुठे गेले आहे? काही माहिती नाही साहेब, पण सकाळीच गेले ते बाहेर, अजून आले नाही. बरं, तू जा. असं म्हणून साहिलने खिशातून मोबाईल काढला आणि आदित्यला कॉल केला. अहो, कुठं आहेत साहेब? लवकर या, मी वाट बघतोय तुमची. हो, आलोच. काही काम होतं का? हो, खूप महत्त्वाचे काम आहे. तुला किती वेळ लागणार आहे यायला? हे काय, आलोच आता. असं म्हणत आदित्य आत आला. बोल, काय काम होतं माझ्याशी? आदित्य त्याच्या जवळ जाऊन बोलला. भूक लागली आहे यार. तो पोटावरून हात फिरवत बोलला. एवढंच ना, चल ना मग, चल जेवूया आपण. असं म्हणत आदित्य त्याच्या खांद्यावर हात टाकून बाहेर आला. जवळच्याच रेस्टॉरंटमध्ये त्यांनी जाऊन ऑर्डर दिली. काय रे, तू कामाच्या वेळेत कुठे गेला होतास? काम होतं थोडं म्हणून गेलो होतो रे. अरे पण अशा वेळेस तुला कोणतं काम आठवलं?
साहिलचा प्रश्न ऐकून आदित्य काही क्षण गप्प बसला आणि मग बोलला, एक नवीन क्लायंट आहे यार, त्याला भेटायला गेलेलो. अच्छा, मग झालं का काम? हो, दोन दिवसात होईल सगळं ठीक. आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल आहे ना? अन्वी स्टाफ रूममध्ये काम करत बसली होती. गोखले सरही तिथे आले. हाय दीक्षित मॅडम, प्रिन्सिपल सरांनी काल मीटिंगमध्ये काय सांगितलं? अन्वी वहीत काहीतरी लिहित होती. लिहिता लिहिताच ती बोलली, दरवर्षीप्रमाणे मुलांना शॉर्ट टूरला नेण्याबाबत मीटिंग होती ती. कुठे घेऊन जायचे ठरवले आहे मुलांना? गोखले सर तिला बोलले. विचार तर भरपूर ठिकाणाचा केला आहे, पण न्यायचं पोरांना कुठं अजून डिसाईड केलं नाही. जवळच बसलेले पाटील सर बोलले, काय नेहमीच आहे आहे ना पाचगणी, कास पठार, मॅप्रो असंच कुठंतरी. कास पठार आता बघण्यासारखं असेल ना, मग तिकडेच जाऊया का? हो, मलाही पाहायचं आहे, मीही नाही गेले कधी तिकडे, मस्के मॅडम बोलल्या. आपल्यासाठी नाही हो ट्रिप, मुलांच्यासाठी आहे. हो, मुलंही पाहतीलच ना, मुलीही पाहतील आणि आपणही, अशा गप्पा सुरू होत्या. थोड्या वेळातच पाटील सर, मस्के मॅडम बाहेर निघून गेले. स्टाफ रूममधला आता फक्त अन्वी व गोखले सर बसले होते. कोण नाही हे पाहून सर अन्वीला हळूच म्हणाले, तुम्हाला कुठे जायला आवडेल का मॅडम? त्याच्या बोलण्याचा टोन पाहून अन्वी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. मला आवडेल तुम्हाला घेऊन जायला, फक्त तुम्ही आणि मी, गोखले सर ओठांवरून जीभ फिरवत बोलले. हो, मला पण इंटरेस्ट नाही तुमच्यासोबत येण्यात. तुम्ही असं करा, तुमच्या मिसेसला घेऊन जा फिरायला, त्यांना तरी बरं वाटेल, नवऱ्याने नेलं बुवा मला फिरायला. आवडेल त्यांना. फक्त तुम्ही नाही आणि तुमची बायको, तुम्ही दोघेच जा, अन्वी हसत बोलली आणि बाहेर निघून गेली.
तिच्या या उत्तराने गोखले सर अवाक होऊन तिच्याकडे पाहतच राहिले. रुद्र, कोणाला शोधत आहेस? तो आजारी माणूस कोण आहे आणि ते कोणत्या स्त्रीबद्दल बोलत आहेत? जाणून घेऊ नेक्स्ट पार्टमध्ये. हा भाग कसा वाटला नक्की सांगा मित्रो. कथा छोटी आहे पण कथेचे प्रत्येक पार्ट अगदी इंटरेस्टेड आहेत. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.